Hi, good evening. तर आज खूप दिवसानंतर आम्ही गेलो होतो पु. ल. देशपांडे गार्डनला. तर पुण्यामध्ये जर तुम्हाला कुठे निसर्गरम्य ठिकाणी जवळपास जर पुणे सिटीमध्ये कुठे जायचं असेल तर हे जे गार्डन आहेत ना, हे बेस्ट आहे. तर इथे तिकीट काउंटर होतं आणि तिकीट काउंटरला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही तिकीट चालतात. तर तिकीट काढलं आणि त्यानंतर आम्ही गार्डनमध्ये एंट्री केली. तर तुम्ही इथे बघू शकता, पु. ल. देशपांडे गार्डनला ओकायामा गार्डनही म्हणतात. खूप छान आहे, सुंदर आहे, निसर्गरम्य आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता कसं पावसाळा चालू आहे, त्यामुळं खूपच सुंदर असं सगळ्या गार्डनमध्ये ग्रीनरी ग्रीनरी होती आणि संडे असल्यामुळं गर्दी फार होती. पण ना म्हणजे मन खूप असं प्रसन्न वाटतं आणि जो काही स्ट्रेस असतो, जो काही आठवडाभर आलेला कामाचा थकवा असतो ना, तो पूर्ण निघून जातो. जर कोणी गेलं नसेल ना तर नक्कीच जाऊन बघा या गार्डनमध्ये, खूपच सुंदर आहे. आणि तिथे ठिकठिकाणी ना असं बसण्यासाठी, निवांत बसण्यासाठी पण केलेलं होतं. त्यानंतर असे पाण्याचे छोटे छोटे असे झरेही होते, जिथे की तुम्ही म्हणजे फोटोशूट करू शकता आणि फोटोशूटसाठी किंवा प्री वेडिंग शूटसाठी, म्हणजे कुठलेही आपले बेबी शावर असो किंवा कुठलेही फोटोशूट असो, व्हिडिओ शूट असो, तर हे जे गार्डन आहे ना हे बेस्ट आहे. आणि तिथे ना असं म्हणजे सिक्युरिटी गार्ड पण असतात, जे की म्हणजे आतमध्ये असं जास्त जाऊ देत नाही तिथं पाण्यामध्ये किंवा असं तुम्ही पुढं गेल्यानंतर बघाल एकाच गार्डनमध्ये तुम्हाला म्हणजे छोटे छोटे पाण्याचे झरे, त्यानंतर अशा उंच टेकड्या वगैरे दिसतील, तर तिथे जाऊ देत नाही ते. बहुतेक परमिशन वगैरे काढून शूटसाठी किंवा फोटोसाठी कदाचित ते परमिशन देत असतील. पण असं तर जर कोणी गेलं तिथे फिरायला वगैरे तर फोटो जाऊ देत नाही ते तिथे. आणि बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि निवांत असं म्हणजे बसायला पण खूप छान वाटत होतं तिथे. आणि ह्या गार्डनमध्ये आहेत ना बॉडीगार्ड जो पिक्चर आहेत ना सलमान खान आणि करीना कपूरचा, त्याची शूटिंग झालेली होती. आणि इथे बघू शकता तुम्ही फाउंटन पण आहे, खूपच सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे बसण्यासाठी जागा होती आणि इथे पाण्यामध्ये अशी छोटी छोटी मुलं खेळत होती.
इथे जे आहेत ना, आम्ही आता वरती चाललो होतो, जे की मी तुम्हाला बोलली होती ना, एकाच गार्डनमध्ये उंच टेकडी, पाण्याचे झरे वगैरे सर्व काही आहे. तर खूप सुंदर बघू शकता तुम्ही, जाण्यासाठी पण वरती जाण्यासाठी पण खूप सुंदर त्यांनी केलेलं होतं. आणि वरती गेल्यानंतर ना खूप सुंदर असं गार्डनचा पूर्ण पूर्ण व्ह्यू दिसतो. आणि त्या गार्डनचं एक वैशिष्ट्य म्हणजे ना, त्या गार्डनमधले जर तुम्ही झाडं बघितलेले असतील ना, बघत असाल ना, तर त्या झाडंसुद्धा म्हणजे एकसारखी नाही आहेत, असे वेगवेगळ्या आकाराची झाडं आहेत. बघू शकता तुम्ही व्ह्यू. हा वरती गेल्यानंतर आम्ही शूट केला होता आणि खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो. इथे आम्ही थोडेफार त्रिशाचे रील्स शूट केले, त्यानंतर छान फोटोशूटही केलं थोडंफार, कारण जवळ आहे पण मग नाही जाणं होत लवकर लवकर. आणि हे जे पाणी आहेत ना, तिथे बघा, इथे असे मासे पण आहेत, म्हणजे भरपूर मासे आहेत, पण आपण त्यांना असं बाहेरील काही असं खाद्यपदार्थ नाही देऊ शकत, परमिशन नाही आहे तिथनं. गार्डनमध्ये ना आमचा कधी 1.5 ते 2 तास कधी निघून गेले ना आम्हाला स्वतःलाच कळलं नाही. तरी आम्ही बसलो पण नाही, सारखं कंटिन्यू फिरतच होतो. त्यानंतर गार्डनमधून बाहेर पडल्यानंतर आम्ही म्हणजे जेवणासाठी गेलो होतो हॉटेलमध्ये, त्यानंतर कॉफी पिली. तर असा काही होता आजचा दिवस. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.